माजी महापौर महेश अण्णा कोठे यांचे पार्थिव घेऊन एअर अॅम्ब्युलन्स लखनौ विमानतळावरून दुपारी एक वाजता टेकऑफ केलेले आहे. साधारण तीन वाजता सोलापूर विमानतळ एअर अॅम्ब्युलन्स पोहोचेल. त्यानंतर जुना विडी घरकुल येथील संभाजीराव शिंदे प्रशालेच्या प्रांगणात नागरिकांना अंत्यदर्शन घेण्यासाठी पार्थिव ठेवण्यात येईल. त्यानंतर मुरारजी पेठ येथील राधाश्री निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी पार्थिव ठेवण्यात येणार असल्याची माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे.
महेश अण्णा कोठे यांचं पार्थिव लखनौ विमानतळावरून आज दुपारी एक वाजता विमान एअर ॲम्ब्युलन्स निघालेलं आहे. साधारणतः दुपारी तीन वाजेपर्यंत एअर ॲम्ब्युलन्स सोलापूर विमानतळावरती, त्यानंतरनं त्यांचं पार्थिव विडी घरकुल येथील नागरिकांना दर्शनासाठी संभाजीराव शिंदे विद्यामंदिर शाळेच्या प्रांगणात ठेवण्यात येईल व अर्धा एका तासानंतरनं मोरारजी पेठेतील राधाश्री निवासस्थानी पार्थिव घेऊन आल्यानंतरनं साडेपाच वाजता इथून अंत्ययात्रेला सुरुवात होईल. जुना पुणा नाका स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जातील.
मार्ग कसा असेल अंत्यसंस्काराचा म्हणजे?
इथं राधाश्री निवासस्थानाला आल्यानंतर ना जुनी मिल चाळीतनं सरस्वती चौकातून पुणे नाक्याला हे अंत्ययात्रा होईल.